श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टेकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी दोन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, संसारात पैशाचे महत्त्व किती? महाराजांचं उत्तर, पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून योग्य ते काम करून घेतले तरच उपयोग. संसाराला पैसा आवश्यक आहे हे कबूल, पण पैशाचा आधार वाटता कामा नये. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे होय. पैशाच्या बाबतीत आपण आग्रहाने प्रयत्न करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ व निरीच्छ असावे. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी कधीही बुद्धी ठेवू नये. राजाच्या पोटी आलेले देखील भिकारी होऊन जातात, मग संपत्तीचा गर्व कशाला करावा? पैशाने प्रेमात बिघाड येतो आणि अगदी जवळचे नातेवाईकसुद्धा दूर होतात. पैशाच्या आसक्तीत राहू नका. त्यासाठी सोपा उपाय म्हणजे संत समागम हाच होय. पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. पैसा आवश्यक आहे असे वाटते. म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवायचा प्रयत्न करावा, तर म्हातारपणापर्यंत मी जगेन अशी खात्री कोणी द्यावी? मुलाबाळांसाठी पैसा गोळा करावा तर आपल्या अगोदरच ती जाणार नाहीत याची खात्री आहे का? आपण पैसा साठवला तर गैर नाही, पण आहे त्याचा आधार न वाटावा. अनुसंधानाच्या आड त्याला येऊ देऊ नये. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे आणि तो नीतीने वागून आपल्या पोटापुरता कमावणे जरूर आहे. पैसा हा नीतिधर्मानेच मिळवावा, तो वाटेल त्या मार्गाने मिळवणे इष्ट नाही. पैसा मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. पैसा आला तर तो भगवंताच्या इच्छेने आला आणि यदा कदाचित तो गेला तर भगवंताच्या इच्छेने गेला असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये.
प्रश्न क्रमांक दोन, आपण केवढा पैसा मिळवला पाहिजे? महाराजांचं उत्तर, आपल्या प्रपंचाला पुरेसा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती? तर पेन्शन असेल तर त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण स्थितीत दहा पंधरा वर्षे पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला. आपण आपल्या पैशाचे बरोबर दोन भाग करू. आपल्या प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणे मिळवून आपण जगावे. जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा. अर्थात राहिलेला सगळा दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची त्याला भगवंत जास्त पैसा देतो. एक लक्षात ठेवावे की पैसाच मिळवणे हे हलक्या माणसाचे काम आहे. आपले काम भगवंत मिळवणे हे आहे. उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.